वक्फ बोर्ड कायद्यात सुधारणा करण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने अखेर वक्फ अमेंडमेंट बिल दोन हजार चोवीस लोकसभेत सादर केले. गेल्या अनेक दिवसांपासून अशा प्रकारच्या दुरुस्ती विधेयक आणले जाणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. अखेर अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरण रिजिजू यांनी आठ ऑगस्ट रोजी हे विधेयक संसदेत सादर केले. या विधेयकात विविध प्रकारच्या तब्बल चव्वेचाळीस सुधारणा या कायद्यात प्रस्तावित करण्यात आल्यात. महिलांच्या प्रतिनिधित्वापासून ते जिल्हाधिकाऱ्यांना नवीन अधिकार देण्यापर्यंत अशा अनेक महत्त्वपूर्ण सुधारणा या कायद्यात आहेत. संसदेत मांडण्यात आलेल्या दुरुस्ती विधेयकात नक्की कोणते बदल सुचवण्यात आलेत आणि या संदर्भात पूर्वी काय तरतूद होती याबाबत माहिती देणारा सविस्तर व्हिडिओ BolBhiduने केलाय. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. आजच्या व्हिडिओतून आपण माहिती घेऊयात हे विधेयक संसदेत मांडल्यावर नक्की कोणी कोणी या विधेयकाचा विरोध केला, विशेषतः महाराष्ट्रातील पक्षांनी या संदर्भात काय भूमिका घेतली आहे, त्यातही Uddhav Thackeray याबाबत भूमिका काय आहे आणि त्या भूमिकेमागे नक्की कोणती कारणं आहेत, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय BolBhidu. वक्फ अमेंडमेंट बिल दोन हजार चोवीस जेव्हा लोकसभेत मांडण्यात आलं तेव्हा देशभरातील जवळपास नऊ पक्षांनी याला थेट विरोध केला. यापैकी काही पक्षांनी तर हे विधेयक लोकसभेत मांडण्याच्या आधीपासूनच त्याला विरोध केला. त्यामध्ये काँग्रेस, समाजवादी पक्ष, तृणमूल काँग्रेस, एम I am, डावे पक्ष, D M K, Y S R Congress अशा पक्षांचा समावेश आहे. आता वरचे सगळे पक्ष पाहिले तर त्यांचं राजकारण मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजावर अवलंबून आहे. त्यामुळे साहजिकच वक्फ कायद्यात कोणत्याही सुधारणांना या पक्षांचा विरोध असणारच होता. पण या सगळ्यात महाराष्ट्रातल्या पक्षांची नक्की भूमिका काय आहे? तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी लोकसभेत त्यांच्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली. त्यांनी या विधेयकाची गरज काय असं म्हणत विधेयक आणण्याच्या वेळेवर संशय घेतला. विधेयक सादर करण्याच्या आधी कोणत्याही पक्षाशी चर्चा करण्यात आली नाही, तसंच वक्फ बोर्डाच्या प्रतिनिधींशी देखील चर्चा झालेली नाही. त्यामुळे सरकारने हे विधेयक पूर्णपणे मागे घ्यावी अशी भूमिका सुप्रिया सुळे यांनी मांडली. त्यामुळे एनसीपी शरदचंद्र पवार पक्षाचा वक्फ कायद्यातील कोणत्याही सुधारणांना विरोध असल्याचं दिसून येत आहे. शिंदेच्या शिवसेनेनं मात्र या विधेयकाचं जोरदार समर्थन केलंय. याबाबत शिंदेच्या शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी भूमिका मांडली. आपल्या वक्तव्यात श्रीकांत शिंदे यांनी महाविकास आघाडी सरकारने कोरोना काळात महाराष्ट्रातील मंदिरांवर प्रशासक नेमले, पण यांना वक्फ बोर्डावर प्रशासकीय अधिकारी नकोत अशी टीका केली आहे. मुस्लिम महिलांना प्रतिनिधित्व मिळू नये अशी यांची इच्छा दिसते. शहाबानो प्रकरणाचा निकाल देखील काँग्रेस अशाच प्रकारे बदलत होता. त्यामुळे त्यांना फक्त वोट बँकेचं राजकारण करायचंय, वोट बँक जपायची आहे, त्यामुळेच त्या विधेयकाला विरोध करतायत अशी टीका श्रीकांत शिंदे यांनी केली आहे. यावरून शिंदेची शिवसेनेचा या विधेयकाला पूर्णपणे पाठिंबा असल्याचं दिसून येतंय. पण महाराष्ट्रातील पक्षांनी या विधेयकाला पाठिंबा किंवा विरोध करण्यामागे नक्की कोणती कारणं आहेत? तर सुरुवातीपासूनच मुस्लिम समाजाचा पाठिंबा हा काँग्रेस पक्षाला राहिलाय. राष्ट्रवादीची स्थापना झाली तेव्हा काही मुस्लिम वर्ग राष्ट्रवादीकडे देखील शिफ्ट झाला. राष्ट्रवादीतील फुटीनंतर देखील हा वर्ग मोदी विरोधामुळे अजित पवारांसोबत न जाता Sharad पवारांसोबत राहिला. त्यामुळे ही वोट बँक आपल्यापासून सुटू नये यासाठी शरद पवार गटाने वक्फ बोर्डातील सुधारणा विधेयकाला विरोध करणं साहजिकच होतं. पण सर्वात महत्त्वाची भूमिका होती ती Uddhav Thackeray. Uddhav Thackeray आतापर्यंत हिंदुत्वाचं राजकारण करत आलेत.
पण दोन हजार एकोणीस नंतर परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. महाविकास आघाडीचा प्रयोग झालाय, ज्यामध्ये शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीला जाऊन मिळाली. त्यानंतर शिवसेनेत बंड झालं आणि एकनाथ शिंदे बाहेर पडले. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार स्थापन झालंय. पण Uddhav Thackeray मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत कायम राहिले, ज्याचा फायदा त्यांना लोकसभा निवडणुकीत दिसून आला. मोदी विरोधामुळे म्हणा किंवा काँग्रेस राष्ट्रवादी सोबत असलेल्या आघाडीमुळे म्हणा, Uddhav Thackeray यांच्या भूमिकेमुळे जी मुस्लिम मतं कधीही शिवसेनेकडे मोठ्या प्रमाणात शिफ्ट झाली नसती, ती लोकसभा निवडणुकीत Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेच्या बाजूने राहिली. मुंबई उत्तर पूर्व, मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य या लोकसभा मतदारसंघांमध्ये मुस्लिम मतांच्या मदतीमुळेच ठाकरे गटाचे खासदार जिंकू शकले असं देखील बोललं जात आहे. म्हणजे शाखा यंत्रणेमुळे शिवसेनेच्या हिंदुत्ववादी मतांमध्ये मोठी फूट पडली नाही, तर काँग्रेस राष्ट्रवादी सोबत असल्यामुळे किंवा मोदी विरोधांमुळे मुस्लिम मतं देखील ठाकरेंना मिळाली, ज्याचा मोठा फायदा त्यांना लोकसभा निवडणुकीत झाला. याची काही उदाहरणं बघायची झाली तर निवडणुकीनंतर केलेल्या भाषणात परभणीचे ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव यांनी असं वक्तव्य केलं होतं की मराठा आणि दलित समाजापेक्षा देखील मुस्लिम समाजाने मला यावेळेस भरभरून मतदान केलं आणि म्हणूनच माझा विजय लाखाच्या फरकाने झाला. परभणी लोकसभा मतदारसंघातील परभणी विधानसभेत मुस्लिम समाजाचं प्राबल्य आहे. इथून संजय जाधव यांना तब्बल बेचाळीस हजारांचं लीड मिळालं होतं. मुस्लिम समाजाचे प्राबल्य असलेल्या पाथरी आणि जिंतूर विधानसभा मतदारसंघात देखील जाधव यांना लीड होती. त्यामुळे मुस्लिम समाजामुळे माझा विजय झाला या वक्तव्यात देखील तथ्य दिसून येतंय. दक्षिण मुंबईत देखील ठाकरे गटाचे उमेदवार अरविंद सावंत यांना भायखळा आणि मुंबादेवी या मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघात चाळीस हजार पेक्षा जास्त मतांचं लीड मिळालं होतं, जे त्यांच्या विजयात मोलाचं ठरलं. दक्षिण मध्य मुंबईत देखील जवळपास वीस टक्के मुस्लिम समाज आहे. दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील धारावी आणि अणुशक्तीनगर या विधानसभा मतदारसंघात मुस्लिम समाजाची संख्या मोठी आहे. इथून ठाकरेंचे उमेदवार अनिल देसाई यांना तीस हजारांपेक्षा जास्त मतांची लीड मिळाली, ज्यामुळे त्यांचा विजय सोपा झाला. मुंबई उत्तर पूर्वच्या बाबतीत देखील तेच. या लोकसभा मतदारसंघातील मुस्लिम बहुल मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंचे उमेदवार संजय दीना पाटील यांना तब्बल सत्याऐंशी हजाराचं लीड मिळालं होतं, ज्यामुळे ठाकरेंच्या संजय दीना पाटील यांचा विजय निश्चित झाला. याच पद्धतीने शिर्डीतून भाऊसाहेब वाघचौरे, हिंगोलीतून नागेश पाटील आष्टीकर, यवतमाळमधून संजय देशमुख, नाशिकमधून राजाभाऊ वाजे, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर या सगळ्या खासदारांच्या विजयात देखील मुस्लिम मतदारांचा वाटा मोठ्या प्रमाणात होता. त्यामुळे वक्फ सुधारणा संबंधी कायद्याला विरोध करणं ठाकरेंना जड जाऊ शकतंय. आता या सगळ्या घडामोडींमुळे लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीत देखील मुस्लिम मतदार ठाकरेंच्या पाठीशी राहतील असं बोललं जात होतं. पण आता सरकारने वक्फ कायद्यात दुरुस्ती करणारं विधेयक आणलंय, ज्याला काही मुस्लिम संघटनांचा विरोध आहे. पण यामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे ही मुस्लिम समाजातील काही घटकांची आणि हिंदू समाजाची देखील मागणी आहे. वक्फ बोर्डाला इतरांच्या जमिनीवर दावा करण्याचे असीमित अधिकार नकोत अशी अनेकांची इच्छा आहे.
त्यामुळे आता या विधेयकावर काय भूमिका घ्यायची हा प्रश्न ठाकरेंसमोर आहे. जर ठाकरेंनी त्यांच्या हिंदुत्ववादी वोट बँकेचा विचार करून या विधेयकाच्या समर्थनाची भूमिका घेतली तर मुस्लिम समाज त्यांच्यावर नाराज होऊ शकतो आणि त्यांनी विरोधाची भूमिका घेतली तर ठाकरेंची हिंदुत्ववादी वोट बँक नाराज होऊ शकते. दोन्ही स्थितीत ठाकरेंना फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाकरे गटाने याबाबत कोणतीही भूमिका न घेता लोकसभेत विधेयक सादर करण्यात आल्यानंतर ठाकरे गटाचे खासदार लोकसभेतून बाहेर पडले असं सांगण्यात येत आहे. पण यामुळे भाजपला आणि शिंदेच्या शिवसेनेला ठाकरे गटाला टार्गेट करण्याची संधी मिळाली. दोघेही आता महाराष्ट्रातील हिंदुत्ववादी वोट स्वतःच्या बाजूने कन्सॉलिडेट करू शकतात, ज्याचा फायदा त्यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो. या विधेयकावर बोलताना ठाकरे गटातर्फे आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी इंडिया आघाडीची भूमिका तीच आमची भूमिका अशी प्रतिक्रिया दिली आहे. पण इंडिया आघाडीने अधिकृतपणे कोणतीही भूमिका घेतलेली नाहीये. सर्व पक्ष वैयक्तिकपणे या विधेयकाचा विरोध करतायत. त्यामुळे वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक आणून भाजपने ठाकरेंना कात्रीत पकडल्याचं दिसून येत आहे. आता भाजपच्या कात्रीत फक्त ठाकरेच सापडलेले नाहीयेत, तर जातींच्या आधारावर राजकारण करणाऱ्या इतर विरोधी पक्षांना देखील भाजपने कात्रीत पकडलंय. यामुळे विरोधी इंडिया आघाडीत देखील फूट पडण्याची शक्यता आहे, जी ठाकरेंच्या रूपाने आता दिसून येते. याशिवाय भाजपने अजून एक चाल खेळली, ती म्हणजे हे विधेयक त्यांनी जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे अर्थात जेपीसीकडे पाठवलंय. भाजपला हे विधेयक स्टँडिंग कमिटीकडे पाठवण्याचा ऑप्शन होता. साधारणतः विधेयकाला विरोध झाल्यावर त्यामध्ये बदल करण्यासाठी स्टँडिंग कमिटीकडे पाठवण्यात येतात. स्टँडिंग कमिटी त्यामध्ये बदल सुचवते, त्यानुसार बदल देखील केले जातात. पण जेपीसी मध्ये मात्र जे काही बदल सुचवण्यात येतील ते काही सरकारवर बाइंडिंग नसतात. गेल्या दहा वर्षात भाजपने आतापर्यंत एकही विधेयक जेपीसीकडे पाठवलेलं नाहीये. गेल्या दहा वर्षात त्यांनी जास्तीत जास्त विधेयक हे सभागृहात मांडून बहुमताच्या जोरावर थेट मंजूर करून घेतलेत. पण आता मात्र त्यांनी हे विधेयक जेपीसीकडे पाठवण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे काय होणार आहे तर जेपीसी मध्ये जवळपास सर्वच पक्षाचे सदस्य असतात, त्यामुळे सर्वांना लेखी स्वरूपात इथं मत मांडता येणार आहे. त्यामुळे वक्फ बाबत कोणाची काय भूमिका आहे हे स्पष्ट होणार आहे. यावरून भाजप हे पक्ष मुस्लिम धार्जिणे असल्याची टीका करून हिंदूंना एकत्र करण्याचा प्रयत्न करू शकतोय. उत्तर प्रदेशात भाजपला लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसलाय. यासाठी सर्वात मोठं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे धर्माचं राजकारण कमी होऊन जातींचं राजकारण वाढलं होतं. पण या विधेयकामुळे भाजप पुन्हा एकदा हिंदुत्ववादी राजकारणाचा जोर वाढवू शकतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? Uddhav Thackeray याबाबत कोणती भूमिका घेतील आणि त्यांच्या भूमिकेचे कोणते परिणाम दिसून येऊ शकतात? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.